T E T exam दोन हजार चोवीस परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा मित्रांनो, टी ई टी एक्झाम दोन हजार चोवीस निकाल लवकर लागल्यास मुलांना या भरती प्रक्रियेमध्ये संधी. बघूया आजची बातमी सविस्तर. यंदाच्या वर्षी शिक्षक अभियोग्यता भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. टी ई टी अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल तात्काळ लागल्यास त्यातील पात्र विद्यार्थ्यांना त्या शिक्षक भरतीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे टी ई टी परीक्षेच्या निकालाकडे विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. शिक्षक पात्रता परीक्षा दहा नोव्हेंबरला घेण्यात आली होती, त्याची उत्तरसूची जाहीर झाली. आता परीक्षेला अडीच महिने उलटले आहेत. यानंतरही शिक्षक अभियोग्यता चाचणी अर्थातच tet ही पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे, परंतु त्यापूर्वी टी ई टीचा निकाल आवश्यक आहे. नियोजित वेळापत्रकानुसार निकाल जाहीर झाल्यास उमेदवारांना शिक्षक अभियोग्यता अल्पभाषिक अल्पसंख्याक संस्थेच्या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर टी ई टीचा निकाल लागावा अशी मागणी उमेदवारांकडून होत आहे. गेल्या दोन वर्षापासून tet अर्थातच शिक्षक अभियोग्यता परीक्षा झालेली नाही. यंदा तीन वर्षानंतर टी ई टी परीक्षा झाली आहे. त्यानंतर नोकरीसाठी tet पवित्र पोर्टल शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर निकाल लावावा अशी अपेक्षा उमेदवारांकडून आहे. बघा, अमोल ईश्वरकटी काय म्हणतात, टी ई टी धारक उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल लवकर लावून पुढील tet पात्रता परीक्षा व्हावी. वेळेत भरती आणि परीक्षा होत नसल्याने डी एड आणि बी एड करण्याचे प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे टी ई टी आणि tet परीक्षा वर्षातून किमान एकदा तरी घ्यावी, जेणेकरून जास्तीत जास्त मुलं या ठिकाणी सहभागी होतील व सर्वांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, असं म्हणणं अमोल ईश्वरकटी म्हणतात. तर लवकरात लवकर निकाल लावावा हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.